आज दिनांक बावीस एक दोन हजार सव्वीस रोजीपासून संध्याकाळची कचरा गाडी श्री अ, नवनिर्वाचित नगरसेवक श्री निखिल सुनील चौधरी यांनी संध्याकाळच्या दिवसभराचा जो कचरा साचून राहतो ते उचलण्याकरता संध्याकाळची पण गाडी चालू केलेली आहे. दिवसा सकाळी तर कचरा उचलला जातो, पण दिवसभरामध्ये जे कचरा जमा होतं ते संध्याकाळी परत स्टेशन पर परिसरामध्ये किंवा इनरव्हील शाळेजवळ, स्टेट बँकेजवळ, शिवाई चौकामध्ये, शिवसृष्टी, परत शिवसृष्टी, शिवधाम या परिसरामध्ये सं- दिवसभराचा जो कचरा साचतोय हे उचलण्याकरता संध्याकाळची गाडी सुरू केली आहे. जरा अंदर डालो, अंदर डालो, थोड़ा थोड़ा अंदर डालो, थोड़ा अंदर डालो, अंदर सरका, वो बाजू से खाली है. ऐसा ऐसा ऐसा.
नमस्कार मित्रांनो, मी निखिल सुनील चौधरी, अ, प्रभाग क्रमांक एकोणीस ब इथून मी नगरसेवक आहे. अ, मित्रांनो, आपल्या अंबरनाथमध्ये अ, आजपासनं बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दिनापासनं संध्याकाळचा कचरा उचलण्यासाठी आपण इथे गाडीची व्यवस्था सुरू करत आहोत. अ, माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, त्याचबरोबर डॉक्टर बालाजी किनीकर साहेब, सुनीलजी चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली व माध्यमातून आपल्याला या प्रभागासाठी आपल्या ईस्ट अ, एरियामध्ये आपल्याला ही गाडीची सुवि- सुविधा आजपासून भेटत आहे. जसं सकाळी कचरा उचलला जातो, त्याचप्रमाणे संध्याकाळी सुद्धा आता कचरा उचलला जाणार आहे आणि अ, हा अंबरनाथमध्ये पहिलाच उपक्रम आहे. तर अ, पूर्ण प- परिसरामध्ये जो कोणी संध्याकाळचा कचरा कुठे टाकत असतील तर त्यांच्यासाठी मी संपर्क सुद्धा अ, गाडीचा देणार आहे. ती गाडी तुमच्या इथे येईल आणि कचरा कलेक्ट करणार आहे. आणि ही गाडी जी आहे दहा वाजेपासनं अ, शिवाजी चौकामध्ये संध्याकाळी अ, उभी राहणार आहे रात्री. आणि अ, तिथल्या भाजीवाल्यांचा किंवा जो कोई जो जो काही कचरा असतो तो कचरा या गाडीमध्येच डायरेक्ट टाकला जाणार आहे, तेवढं मी सांगू इच्छितो. आणि आजपासून नवीन अ, स्वच्छता मोहीम आपण सुरू करत आहोत, त्याच्यामध्ये आपल्या परिसरामध्ये सुशोभीकरण आणि अ, स्वच्छता राहील असा आमचा अ, प्रयत्न आहे. धन्यवाद.